Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज पुन्हा एकदा श्री जितेंद्र नवले यांच्या गोट्यावर आलोय आणि नेहमीप्रमाणे हा गेल्या वर्षीचा खोंड आपण पाहिला होता, पण ह्या वर्षी तो चांगला दुसरा झालेला आहे चांगला आणि वाढलाय बी भरपूर. तर अतिशय देखणा, जातीवंत आणि जत प्रदक्षिणा असेल किंवा खालच्या भागात त्यानं 2 नंबर केला आहे ह्या वर्षी कॅटेगरीमध्ये आणि अतिशय जातीवंत, देखणा, रुबाबदार, सुंदर. आणि हा तर बैल सर्वांना माहिती राणा म्हणून. आणि हे शेंदूरजनमध्ये आहेत ही दोन बैल. तर ही सध्या आता वळूसाठी फेमस बैल आहेत. जरी कुणाची गाय वगैरे असेल तरी नैसर्गिक रेतन इथं चालू आहे. तर एक नंबर असे हे बैल तुम्ही पाहू शकता. आणि जर वळू चांगल्या पद्धतीचा असेल तर वासरं किंवा कालवडी अतिशय चांगल्या पद्धतीनं पैदास निर्माण होऊ शकते. हा पण खोंड अतिशय देखणा आणि मस्त आहे आणि ह्याची बी वाढ चांगल्या पद्धतीनं झालेली आहे मित्रांनो. अप्रतिम अशी ही दोन बैल, अप्रतिम असा देखणा, रुबाबदार, त्याचा तळखोर, शरीर बांधा, यष्टीरक्षी अतिशय सुंदर आणि त्याचे कान, नाक, डोळे अप्रतिम, गळवंड, त्याला अशी गळवंड अजिबात नाही. आणि ही अशी जातीवंत बैल ज्यावेळेस आपण नैसर्गिक रेतन करतो गाईला त्यावेळेस पैदास बी चांगल्या पद्धतीची पडते किंवा वासरू मोठं होतं, देखणं होतं. आणि त्याच्यामुळं आता पहिल्या काळात कसं होतं, भेटल ती किंवा सीमेसमोर अशी माणसं प्रयत्न करायचे की बाबा जाऊ दे, आपण आता नाही, आता लांब लांब वळू चांगले आहेत. हा वाई तालुक्यामध्ये वळू आहे आपल्याकडं. लय जणांना आपल्याला कमेंटमध्ये सांगितलं होतं की वळू असलं तर सांगा. तर ही दोन वळू आत्ता शेंदूरजन या ठिकाणी जितेंद्र नवले. तर ह्या अशा पद्धतीनं शेंदूरजनमध्ये आहे. जर कुणाला कोणाची गाय वगैरे असेल तर ते ते नैसर्गिक रेतन करून भेटेल इथं. तर अतिशय देखणी, जातीवंत अशी सुंदर ही दोन वळू आहेत. हा दुसरा आहे आणि हा जुळलेला आहे. हा आत्ता सर्वात फॉर्मला आहे. ह्यानं पुसेगावमध्ये बी 2 नंबर केलेला आहे चौशा गटामध्ये. आणि गेल्या वर्षी जिथं शिंदेवाडी सातारा तिथं जी भरलं होतं सातारमध्ये, तर तिथं त्या बैलानं 2 नंबर केला चौशा गटामध्ये आणि हे वासरू 2 नंबर केला.
तर अशी ही नामांकित आणि देखणी आणि जातीवंत ही खिलार. ह्याला पल्ला जिथल्या तिथं शेपूटगोंडा, तळखूर अतिशय सुंदर. त्याचा मागचा चौक घोड्याचा बांधा आहे त्याचा मागचा. बेंबट नाही, गवण नाही, काय नाही, काय नाही, कुठं बाहुरा नाही, गोम नाही. अप्रतिम असं जातीवंताचे डोळे बघितले तरी सुंदर रेखीव शिंग. अशी बैलाची जर ठेवण असेल तर अप्रतिम असं वासरू पडलं जातं. त्यासाठी सर्वांना ही माहिती होण्यासाठी आपण हा व्हिडिओ.